अहो, याच्यामध्ये पालकमंत्री काय करतात? हो साहेब, साहेब, याच्यामध्ये पालकमंत्री काय करतात? पालकमंत्र्यांनी अजून ऑर्डर का नाही काढली?
नाही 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 तुम्ही पालकमंत्री कोणाची वाट बघायची नाही. तुम्ही रात्री शूट करायची, आम्ही आहे सगळेजण तुमच्या बरोबर.
याच्यात सगळे जबाबदार पालकमंत्री आहे. पालकमंत्र्यांनी याची जबाबदारी घ्यायला पाहिजे.
गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर असेल, कोल्हापूर, पुणे आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये जे आहे बिबट्यांचा हल्ला जो आहे तो वाढलेला आहे. या हल्ल्यामध्ये आता निष्पाप जीवांचं जे आहे ते बळी जायला लागलेला आहे. काही दिवसांपूर्वी जुन्नरमध्ये जी घटना घडलेली होती त्यानंतर दोनच दिवसांपूर्वी अहिल्यानगर तालुक्यामध्ये असलेल्या खारे कर्जुने या गावामध्ये एका पाच वर्षाच्या मुलीला बिबट्याने पकडून नेलेलं होतं आणि त्यामध्ये ती निष्पाप जीव गेलेला होता. आज ती घटना ताजी असतानाच आज पुन्हा एकदा बिबट्याचा एक पुन्हा हल्ला झालेला आहे. या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये देखील पुन्हा एकदा आता एक दहा वर्षाचा जो मुलगा आहे तो बिबट्याने पकडला होता, परंतु वडिलांच्या आणि त्यांच्या मित्राच्या प्रसंग सावधाने प्रसंगावधानाने जे आहे त्या मुलाचा प्राण वाचलेला आहे. सध्या मुलावर एका खाज नगर शहरातील एका खाजगी रुग्णालयामध्ये जे आहे उपचार सुरू करण्यात आलेला आहे. सध्या मुलावर उपचार सुरू आहेत, परंतु या सगळ्या परिसरामध्ये बिबट्यांचे जे वाढते हल्ले आहेत या हल्ल्यांमुळे आता कुठेतरी शेतकऱ्यांमध्ये, गावकऱ्यांमध्ये मोठं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांनी जे आहे ते संताप व्यक्त केलेला आहे. अहिल्यानगर जिल्हा असेल, पुणे असेल, त्याचबरोबर आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये बिबट्यांचा जो वावर वाढलेला आहे हा वावर आता मानवी वस्तींपर्यंत आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच मानवाला हा मोठा धोका निर्माण झालेला आहे. आज लहान मुलांपर्यंत हा धोका पोहोचलेला आहे. दोन दिवसांपूर्वी जे आहे पाच वर्षाच्या मुलीवर जे आहे बिबट्याने हल्ला केलेला होता, त्यानंतर आज दहा वर्षाच्या मुलावर आता त्यांनी हल्ला केलेला आहे. त्यामुळे आता शेतकरी असेल, ग्रामस्थ असेल आणि पालक असतील हे सगळे आता संतापलेले आहेत. यांनी आता उद्या सकाळी या इसळक, निंबळक, त्याचबरोबर खारेकर्जुने आणि नगर तालुक्यातले जे आसपासचे गावं आहेत यांनी आता कडकडीत बंद पुकारलेला आहे आणि वन विभागावर ते वन विभागाचे जे कारभारावर जे आहे त्यांनी ताशेरे ओढलेले आहेत. वन विभागाचे जे पथक आहे ते कुठल्याही पद्धतीने जे म्हणावं तसे जे कारवाई असते, जो शोध असतो तो करत नसल्याचा जो आरोप आहे तो आता गावकऱ्यांनी केलेला आहे. वडिलांनी त्यांच्या सगळ्या घटनेची आपबीती सांगितलेली आहे. त्याचसोबत जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांच्यासोबत त्यांनी देखील आपबीती सांगितलेली आहे. यासोबतच जे इसळक निंबळकचे गा सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत, त्यांनी देखील या सगळ्या घटनेवर निषेध व्यक्त केलेला आहे. आता त्यांनी थेट सरकारवर हल्ला केलेला आहे. सरकार आणि वन विभागावर त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. तुम्ही जर बिबट्याचा बंदोबस्त करू शकत नसाल तर आम्ही थेट आता बिबट्याचा बंदोबस्त करू आमच्या पद्धतीने, असा थेट इशारा आता त्यांनी दिलेला आहे. त्याचसोबत त्यांनी अहिल्यानगरचे पालकमंत्री यांच्यावर देखील नाराजी व्यक्त केलेली आहे. आज तालुक्यामध्ये एवढी मोठी घटना घडलेली असताना देखील पालकमंत्र्यांनी साधी चौकशी सुद्धा केलेली नसल्याचा आरोप पालका त्याच्या पालकांनी आणि जे ग्रामस्थ आहेत त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता एकंदरीतच या बिबट्यांवर बंदोबस्त होतो की नाही हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जनावराकडं वालीच देत होतो, जनावरांना वालीच दिलं आणि त्याला म्हणलं एवढी गोणी घेऊन घरी जाय.
तर तो जोडीदार होता तिथं उभा, त्याला म्हणला मामा चला मला घरी सोडा, बिबटे येईल. ते म्हणला एवढं लवकर येतो का जाय. आणि मी वाली चारायचं झालं म्हणून फक्त शेण वडून घरी जायचं होतं मला, शेण वड फक्त जायचं होतं. तर तेवढ्यात फक्त थोडा आवाज आला म्हणून मी पळालो. पळाल्यानंतर मी गाडी फास्ट चालू केली आणि तोपर्यंत पोराला धरलेलो होतो. त्यावेळेस पोरग तिथं होतं, तिथून फक्त मी डायरेक्ट घेऊन दवाखान्यात आलो. पळून जाण्यासाठी काहीच नाही केलं, फक्त पोरग उचललं आणि फास्ट मध्ये दवाखान्यात, पहिला दवाखाना ते गाडी चालू केली ना आम्ही, फा-, मी फास्ट मध्ये हॉर्न बिर्न दाबून फुल रेस केली ना, ते लगेच टाकून पळाला, टाकून पळाला लगेच. फक्त पोरग उचललं फास्ट दवाखान्यात आलो. बाकी कोणाला अजून खबर नाही. नंतर जोडीदार माहिती होऊन तसं सगळ्यांना खबर झाली. शास्त्राला आमची मागणी म्हणजे अशी ना, तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे खरं खोरलंय सरकार आपलं भांगारी. म्हणजे यांना आहे ना फक्त प्राण्यांची, प्राणी हे महत्वाचे आहेत, माणसं नाही. एकदम थर्ड क्वालिटी सरकारी हे मला तरी असं वाटतं. मी चुकीचं बोलत असेल तरी पण चालेल, काय अडचण नाही मला. माझ्या पोराला जर काय झालं असतं ना तर मी सरकारचं काय केलं असतं याचा विचार सांगू शकत नाही तुम्हाला. मी इतका फार टेन्शन मध्ये तुम्हाला रियालिटी सांगतो.
माझं नाव शरद राखमाजी खामकर, राहणार इसळक. मी तिथे होतो उभा. अं, आम्ही दोघं गायन मग तो शेण ओढीत होते त्याचे वडील. तो मुलगा मला म्हणला, शरद मामा मला बिबट्या खाईन. मी म्हणलं एवढ्या लवकर काय बिबट्या येतोय. तेवढ्यात तो मुलगा हौदापाशी आला. अं, पेंडीची गोणी होती थोडी, अं, उभा राहून तिथं लगेच थोड्याच वेळात ते म्हणजे तिथं हौदापाशी आला त्याच्या घराच्या पुढं, लगेच आरडा मोठ्याने आयो केलं. मी म्हणलं अरे धरलं धरलं बिबट्याने धरलं. तो त्याचे वडील लगेच गाडी चालू केली, लगेच त्याच्या मागे हल्ला केला बिबट्या माग, जोरात गाडी वळली अशी, लगेच त्यांनी तोंडातून सोडून दिलं. आम्ही दोघं इतके मी घाबरलो ना, मी डोके इतकं उडायचो पार, तरी मला पार हे म्हणजे हे व्हायना. त्याच्या वडिलांनी पार शर्ट चालू गाडीत ओढून तोडून काढा, त्याचा गळा बांधला. तो नुसता आरडायचा मोठ्या मोठ्यानी. या बिबट्यांचं त्या वनीकरण खात्याने एक मारायची आणि जाग्यावर आदेश द्यावा, ठार मारले पाहिजे आम्हाला. परत आमचे मुलं आहेत ना शाळेत जातात, आमच्या मुलांची सोय नाही या जायची, रात्री यावं लागत आम्हाला पोरं न्यायला गावात. काल परवा मी सुद्धा पाहिला होता स्वतः, माझ्या गाडीवर वालीची गोणी होती, मी माझा मुलगा होता गाडीवर पुढं. मला असं झालं गोणी पडली तरी चालन, मी नंतर दोघा तिघांना घेऊन येऊन नेईन, पण मी माझा जीव बचावला, माझा मुलगा मी बचावला. जोरात गाडी वळली, मागं सुद्धा पाहिलं नाही.
राज राजवीर रामकिसन कोतकर या दहा वर्षाच्या मुलावरती आज रोजी साडेसहा ते सातच्या दरम्यान बिबट्यांनी हल्ला केलेला आहे.
राजवीर.
ते गेल्या निंबळक, इसळक आणि खारेकुर्जनेमध्ये गेल्या या दोन दिवसामध्ये दुसरी घटना आहे. तर अतिशय वन विभाग या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारचं गांभीर्याने लक्ष घालत नाही. आमच्या आमच्या निंबळक ग्रामपंचायतनी किंवा ग्रामस्थांनी, खारेकुर्जने ग्रामस्थांनी सुद्धा दोन तीन दिवसापासून सुद्धा या दोन्ही तिन्ही गावामध्ये अतिशय वणवा पेटलेला आहे की बिबट्याला तुम्ही ठार मारण्याचे आदेश द्यावे आणि या या आदेशावरून कुठल्याही प्रकारचं पालकमंत्र्यांनी सुद्धा कोणल्याही कुठल्याही प्रकारचा आदेश दिलेला नाही की बिबट्या दिसल्यानंतर त्याला गोळ्या घाला किंवा काय करा. अतिशय या पंचकृषीमध्ये अतिशय भीतीचं वातावरण आहे.
तर मी या सरकारला आणि पालकमंत्र्यांना सुद्धा एक जाहीर जाहीर नम्र आवाहन करतो की जर तुम्ही जर उद्या किंवा दोन दिवसामध्ये बिबट्या जर बिबट्या जर ठार केला नाही तर आम्ही वन विभागाच्या कार्यालयामध्ये घुसून त्या वन विभागाच्या त्या अधिकाऱ्यांना आम्ही घुसून मारणार आहे आता.
तिन्ही गाव म्हणजे खारेकर्जुने, इसळक आणि निंबळक या तिन्ही गावांमध्ये आज सगळ्या गावकऱ्यांची चर्चा झाली. आता त्या बिबट्याच्या हल्ल्यावरती आजपर्यंत तीन दिवसामध्ये काही कारवाई झालेली नाहीये. त्यामुळं आम्ही आता निर्णय घेतलेला आहे सर्वानुमते की पूर्ण तिन्ही गावं हे उद्या बंद राहतील. जोपर्यंत बिबट्या ठार मारला जाणार नाही तोपर्यंत, म्हणजे उद्या दुपारपर्यंत जर बिबट्या ठार मारला नाही तर आम्ही येऊन वन विभागाचं जे ऑफिस आहे त्याच्यावर ते फोडणार आहोत आणि जाळून टाकणार आहोत. कारण पूर्ण हा आमच्या विद्या मुलांवरती का हमला करत आहे. त्यामुळे उद्या जर ती कारवाई झाली नाही मारण्याची तर दुपार दुपारनंतर आम्ही कार्यालय फोडू.
गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.